नमस्कार, आपण पाहतात MCR news. मी श्रीराम मोटरगे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज नांदेड शहरातील अण्णाभाऊ साठे चौक या भागामध्ये आपण आहोत. या ठिकाणी काही दिवसापूर्वी एका मूकबधीर मुलीवरती बलात्कार झालेला होता. बलात्कार करून तिचा खून देखील करण्यात आलेला होता. या ठिकाणी त्याच अनुषंगाने पुरोगामी आघाडीचे जेवढे काही पक्ष आहेत त्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चाचा मार्ग असा आहे, अण्णाभाऊ साठे चौक ते ITI, ITIपासून शिवाजीनगर, शिवाजीनगरपासून जिल्हाधिकार्यालयापर्यंत हा मोर्चा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं ठिकाणी प्रचंड महिला जमलेल्या आहेत. या ठिकाणी अण्णाभाऊ साठे चौका पुतळ्याला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करण्यात आलेले आहेत. आक्रोश महिलामध्ये जास्त व्यक्त होत आहे. गुन्हेगार आहेत त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी या महिलांकडनं या ठिकाणी कॉलेजच्या विद्यार्थिनी देखील या मोर्चामध्ये, निषेध मोर्चामध्ये उपस्थित आहेत. वेगवेगळ्या पक्षाचे लोक या मोर्चाला पाठिंबा देत आहेत. कॅमेरामॅन आनंद सोनटक्केसह श्रीराम मोटरगे, MCR news, Nanded. जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही. धन्यवाद.
ज्या 9 तारखेला एका मूकबधीर मुलीवर अन्याय झालेला आहे, जी आमच्याच वयाची होती, ती एक स्त्री होती, तिला काही म्हणजे भावना काही अशा नव्हत्या, फक्त ती मनुष्याला एक स्त्री दिसली आणि एवढंच त्याचं ते झालेलं आहे. आणि आम्ही पण आता शाळेत जातो, कॉलेजमध्ये जातो, आम्हाला भीती वाटायला लागली की आम्ही जाणार पण परत घरी येणार की नाही आणि कुठल्या अवस्थेत आम्ही घरी परत येणार याची आम्हाला भीती वाटायला लागली. आणि जो नवीन कायदा सुरू झालेला आहे त्या अंतर्गत या प्रकरणातल्या आरोपीला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे आणि 2021 हा चांगलं वर्ष आमच्या मुलींसाठी, आमच्या मुलींच्या शिक्षणासाठी आलं पाहिजे, एवढंच सांगू शकते मी. Thank you.
आमच्या मागण्या आहेत की जी पीडित तरुणी आहे तिच्या घरातल्या सगळ्या लोकांचं पुनर्वसन झालं पाहिजे, सगळ्यांना व्यवस्थित त्यांची सुविधा झाली पाहिजे आणि त्यानंतर जर असं नाही झालं तर आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन करू. आणि हा जो दिशा कायदा निर्माण झाला आहे त्या कायद्यानुसार CBI चौकशी करून जास्तीत जास्त या ठिकाणी पोलीस जर हे झाले असतील, मॅनेज झाले असतील तर त्यांनासुद्धा कठोरात कठोर कारवाई करून मुलीला न्याय मिळवून द्यावा, हे आमच्या मागण्या वंचित बहुजन आघाडीतर्फे आहेत.
मागण्या आहेत तुमच्या?
9 तारखेला जे मुलीचं अत्याचार झाले त्या विषयावर म्हणजे असं आहे की प्रत्येकाने जर असं जर करत राहिलं तर या बायकांनी बाहेर पडायचं कसं, मुलींनी बाहेर कॉलेज करायचं आहे कसं, या पद्धतीने असंच जर करत राहिले, आम्ही सगळ्या जर महिला एकत्रित येऊन जर रस्त्यावर उतरले, असे मोर्चे काढलेत आणि डायरेक्ट जसं ते हैदराबादचं जसं प्रकरण झालं त्या प्रकरणामुळे जर एन्काउंटर झालं आणि सगळ्यांनी जर आम्ही एकत्रित येऊन जर असं एन्काउंटर जर केलं त्यावेळेस स्वतः आम्हाला फाशीची शिक्षा झाली तरी आम्हाला काहीही हरकत नाही, कारण असं मरण्यापेक्षा असंही मेलेलं केव्हाही चांगलेलं आहे. त्यासाठी हे 21 दिवसामध्ये फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि येणारं 2021 हे साल अशासाठी आहे की 2021 याच्यामध्ये फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मागासवर्गीय मुलीवर अमानुष असा अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. या अमानवीय घटनेच्या निषेधार्थ नांदेड जिल्ह्यातील सर्व सामाजिक संघटना, सर्वच राजकीय पक्षांनी मिळून हा निषेध मोर्चा आयोजित केला. प्रचंड संख्येने या मोर्चामध्ये नांदेड जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील समाज बांधव सामील झाले आणि या संदर्भामध्ये आम्ही शासनाकडे जे निवेदन होतं ते शिष्टमंडळाने निवेदन दिलं. शिष्टमंडळामध्ये सर्वच आमदार, माजी आमदार, सर्व पक्षाचे नेते उपस्थित होते. या घटनेत आमची प्रामुख्याने मागणी अशी आहे की या पीडित जी मुकबधीर मुलगी आहे, या मुकबधीर मुलीवर अन्याय अत्याचार करणारी घटना ही अतिशय अमानवीय आहे. म्हणून त्या केसकडे आत्तापर्यंत जे काही आरोपी अटक झालेले आहेत तर ते तात्काळ रिॲक्शन म्हणून केले, पण मुख्य आरोपी अजूनही फरार आहेत, तर त्या मुख्य आरोपींना तात्काळ अटक करावं अशी आमची सर्वांची मागणी होती. आणि आत्ता शिष्टमंडळामध्ये माननीय पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी साहेब, superintendent of police, SP साहेब यांनी सर्वांनी ते मान्य केलेलं आहे. लवकरात लवकर त्या मुख्य आरोपींना पकडण्यात येईल आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा गुन्हा नोंदवून फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे केस चालवण्यात येईल आणि उज्ज्वल निकम या वकील, निष्णात वकील यांच्यामार्फत ही केस चालवण्यात येईल असं मान्य करण्यात आलेलं आहे. आणि ही केस जरी दिशा कायदा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मंजूर झाला नाही तो काय जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे काहीतरी तो परत अभ्यास करण्यासाठी त्याच्यातले काही लूप होल्स असतील ते सर्व बघण्यासाठी पाठवलेलं आहे अशी माहिती मिळाली. पण जरी झाला नसेल तर त्याच कायद्याच्या दृष्टीने धर्तीवर ज्या कमीत कमी वेळामध्ये या गोष्टीचा, या घटनेचा तपास व्हावा आणि कमीत कमी वेळामध्ये ते निष्पन्न व्हावं आणि त्या आरोपींना शिक्षा व्हावी, अशी भूमिका आता शिष्टमंडळामध्ये सर्वांनी व्यक्त केली आणि यांना शिक्षा व्हावी. आणि एक अमानुष घटना आहे, मुकबधीर मुलीवर ज्याला निसर्गाने मारलं, ज्याला ईश्वराने मारलं, अशा एका अबलेवर अशा पद्धतीचा अन्याय अत्याचार करतो, अशा क्रूर कर्मीला फाशी व्हावी अशी आमची मागणी आहे आणि शासन करावं अशी आम्ही शासनाला विनंती आहे. धन्यवाद.